Hello everyone.
एखादी स्नॅक्सची रेसिपी म्हटलं ना, जी मोठ्यांपासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. लहान मुलांना असे कुरुम कुरुम स्नॅक्स खायला फार आवडतात. सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं का जिरं घालायचं आहे, थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे, कापलेला कांदा घालायचा आहे. परत यामध्ये थोडंसं किसलेलं गाजर घालायचं आहे, परत किसलेलं आलं घालायचं आहे. इथे मी मेथी बारीक चिरून घातली आहे थोडीशी. परत सोबत घालायची आहे कोथिंबीर, हिंग घालायचं आहे. हे मस्त छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये 1 कप आपल्याला जाड रवा जो असतो तो घ्यायचा आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण जसं उपीट बनवतो त्या टाईप मिश्रण आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे मग ग्लासाच्या मदतीने हे छान असं मॅश करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये घालायचे आहेत 2 उकडलेले बटाटे. इथे मी किसून घेतले आहेत बटाटे आणि हे या उपम्याच्या मिश्रणाबरोबर छान मिक्स करून असं पीठ मळतो तसं गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. त्या गोळ्याला आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा शेप द्यायचा आहे व्यवस्थित. मग आपल्याला याच्या एक 2-2 इंचाचे असे गोळे कापून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने. हे क्यूब्स चांगले कापून झाल्यानंतर याला आपल्याला आवडेल त्या पद्धतीने मस्त तुम्ही शेप देऊ शकता. इथे मी फोकचा वापर करते आहे आणि फोकने असा शेप देते आहे क्यूब्सला अशा पद्धतीने. पुढे अजून एक पद्धत, तोच गोळा घेऊन त्याची छान अशी पारी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे चीज घालायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि तो गोळा छान मग क्लोज करून घ्यायचा आहे आपल्याला. छान क्लोज करून घेतल्यानंतर व्यवस्थित हाताच्या साहाय्याने परत एकदा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि याला पण आपण फोकच्या साहाय्याने अशी डिझाईन करू शकतो. पुढे एका तापलेल्या कढईमध्ये हे सगळे जे क्यूब्स आहेत ज्याला डिझाईन केली आहे ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता आपले मस्त क्यूब तळून झाले आहेत, अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. खूप भारी रेसिपी आहे, लहान मुलांना संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये खूप मस्त रेसिपी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.